नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
आळंदी देवाची येथे राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती दुग्धाभिषेकाने झाली मोठ्या उत्साहात साजरी. आळंदी व पंचक्रोशीत आज 31 मे 2024 रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आळंदी नगरीमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली होती. सकाळी 7 वाजता दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी 8 वाजता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आले. त्यावेळी सर्व समाज बांधव सकाळी 7 वाजता दुग्धाभिषेक व अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होता. आज 31 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजता ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धर्मशाळा, वडगाव रोड, आळंदी देवाची या ठिकाणी अहिल्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त ग्रामस्थ आळंदी देवाची, पुण्यश्लोक सामाजिक विकास प्रतिष्ठान आळंदी देवाची व सकल हिंदू समाज आळंदी देवाची यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, आळंदी देवाची.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.